चंद्रपूर जिल्ह्यात उबाठा शिवसेनेचे एकला चलो रे, अन्यथा सर्व जागा लढणार. आगामी मनपा, जि. प. आणि पंच निवडणुकीत शिवसेना उबाठाने जिल्हास्तरावर एकला चलो रेचा नारा दिला आहे. महाविकास आघाडीशी प्राथमिक चर्चा झाली, मात्र सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. आघाडी झाली तर उत्तम, मात्र आमची तयारी असल्याची भूमिका पुढे मांडण्यात आली आहे. पक्षश्रेष्ठींनी निवडणूक असलेल्या ठिकाणी स्थानिक स्तरावर निर्णय घेण्याचे अधिकार दिले असून मनपामध्ये उत्तम कामगिरी करू असा विश्वास उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख SandeepGihe आणि पदाधिकाऱ्यांनी पत्रपरिषदेत व्यक्त केला. मनसेशी युतीबाबत पक्षादेश जो असेल तो पाळून पुढे जाऊ असेही मत पदाधिकाऱ्यांनी मांडले. महाराष्ट्रात अशा प्रकारची स्पष्ट भूमिका घेत उबाठा शिवसेनेने प्रथमच निर्णय जाहीर.
गोष्टी होईल. ज्या प्रकारे काँग्रेसचे जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष रामूजी दिवारी काँग्रेस त्यांच्यासोबत माझा प्राथमिक चर्चा, आमचं प्राथमिक एका ज्या प्रकारे साखरपुडा झाल्यानंतर लग्न पण झाला पाहिजे, त्याच्यानंतर संसार टिकला म्हणून ह्या सगळ्या भूमिका नंतरच्या आहेत. ते एक प्रकारे सुरुवात झाली. आमची काँग्रेससोबत चर्चा झाली या विषयावरती. ज्या प्रकारे एक दीड वर्ष अगोदर निवडणुकीचं चित्र आलं तेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना ह्या तिन्ही पक्षाची मिळून सोबत बैठक झाली होती. त्या टायमाला काँग्रेस पण त्या ठरलं होतं. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, आम्ही सध्या काँग्रेससोबत जरी चर्चा करतो तर काँग्रेस राष्ट्रवादी सोबत MahaVikasAghadi झाली पाहिजे, आमची प्राथमिक चर्चा आहे. शेवटी हे तिन्ही पक्ष मिळून बसले पाहिजे, तिन्ही पक्षाच्या लोकांनी ते मिळून यासाठी सगळ्या गोष्टी बोलून राहिलो. जय हिंद, thank you.
वाटते का MahaVikasAghadi ही निवडणूक झाली पाहिजे. जनतेमध्ये ज्या प्रकारे जनतेचा रोष भाजपच्या विरोधात आहे आणि सगळ्यांचं प्रेम महाविकास आघाडीसोबत आहे, त्याच्यासाठी आम्ही कोणती एकदम आग्रहीची भूमिका ठेवली नाही. आम्ही जे टेंटेटिव्ह म्हणा किंवा जे टेक्निकली आम्ही जिथे सेकंड नंबरवर होतो, जे आमचे निवडून आले जवळपास त्या आणि वरची 2-3 जागा असं म्हणून आम्ही एक 16, 17, 15, 16 जागेची आम्ही मागणी केली आहे. आणि युती झाली, MahaVikasAghadi झाली, ठीकच आहे, नाही तर आम्ही पूर्ण पूर्ण सीटा आम्ही पूर्ण ताकदीशी लढू. त्या निवडणुका झाल्या, हा मुंबई पातळीवर निर्णय आमचा पक्षप्रमुखाचा हा निर्णय असतो आणि त्यांचा आदेश अंतिम असतो. त्यांचा आम्हाला आदेशाला आम्ही भलाही आम्हाला तिकिटा नाही मिळाल्या तरी आम्ही प्रामाणिकपणे MahaVikasAghadi सोबत होतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही आताही MahaVikasAghadi म्हणून समोर निवडणुकीला तयार आहोत. परंतु ज्या प्रकारे कुठेतरी वाटाघाटीसाठी अडचण येऊ शकते, त्याच्यासाठी आम्ही आमच्या स्वतःची तयारी, पूर्वतयारी म्हणून तयारी करून राहिलो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।